हिंदू धर्मामध्ये देवीदेवतांचे कार्य केवळ आध्यात्मिक नाही, तर सामाजिक, आरोग्य व नीतिमूल्य यांच्याशी देखील जोडलेले आहे. शीतला माता हे त्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. त्या केवळ रोग निवारक देवीच नव्हे, तर प्राचीन भारतातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या प्रतीक म्हणून सुद्धा पाहिल्या जातात. शीतला मातेचा जन्म आणि उद्देश. पौराणिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी शीतला मातेची निर्मिती केली पृथ्वीवरील प्राण्यांना संक्रामक आजारांपासून वाचवण्यासाठी. या देवीसोबत आले ज्वरासूर, जो तापाचा अधिपती आहे आणि ज्याला भगवान शिवाच्या घामापासून उत्पत्ती मिळाली होती. फॅक्ट एक. ज्वर म्हणजे ताप. आयुर्वेदामध्ये तेरा प्रकारचे ताप वर्णन केले आहेत. यामध्ये वातज, पित्तज, कफज व सन्निपातज प्रकार प्राचीन ग्रंथांमध्ये नमूद आहे. हे ज्ञान हजारो वर्षांपूर्वी अस्तित्वात होते. पृथ्वीवर आगमन आणि राजा विराट. शीतला माता आणि ज्वरासूर पृथ्वीवर आले. राहण्यासाठी योग्य जागा शोधत ते राजा विराट यांच्या दरबारात आले. राजा शिवभक्त असला तरी त्याने त्यांना राहण्याची परवानगी दिली नाही. फॅक्ट दोन. राजा विराट ही पौराणिक कथा महाभारत ग्रंथाशी संबंधित आहे. महाभारतात पांडवांनी अज्ञातवास राजा विराटाच्या दरबारातच केला होता. काही लोककथांमध्ये हाच राजा शीतला माता कथेतही सामावतो. राजाने नकार दिला आणि त्यामुळे देवीचा कोप झाला. देवीचा कोप आणि रोगप्रसार. देवी रागावल्या आणि ज्वरासूरने संपूर्ण राज्यात ताप, चेचक, खसरा, त्वचारोग पसरवले. लोकांचे अंग लाल चट्ट्यांनी भरले, तापाने फणफणले. फॅक्ट तीन. चेचक, स्मॉलपॉक्स हा आजार मानवी इतिहासातील सर्वात घातक आजारांपैकी एक होता. जगात दरवर्षी लाखो लोक या आजाराने मरण पावले. एक हजार नऊशे सत्याहत्तर मध्ये सोमालिया येथे शेवटचा चेचकाचा रुग्ण आढळला आणि हूने एक हजार नऊशे ऐंशी मध्ये अधिकृतपणे चेचक निर्मूलनाची घोषणा केली. ही मानवी वैद्यकीय इतिहासातील एक अभूतपूर्व कामगिरी होती. राजाचा पश्चात्ताप आणि देवीचा शांती मार्ग. राजा विराट घाबरला. त्याने शीतला मातेची क्षमा मागितली आणि तिला कच्चं दूध, थंड लस्सी, बासी अन्न आणि निमाची पाने अर्पण केली. देवीचा कोप शांत झाला. फॅक्ट चार. निमाची पाने अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्मांनी भरलेली असतात.
आयुर्वेदात ती अनेक त्वचाविकार व तापांमध्ये औषध म्हणून वापरली जातात. बासी अन्न खाणे हा प्रकार फर्मेंटेड फूडचा प्रकार आहे, जो गट हेल्थसाठी फायदेशीर मानला जातो, जसे की इडली, ढोकळा, कांजी. परंपरा आणि आजची उपयुक्तता. त्यानंतर शीतला अष्टमी या दिवशी थंड अन्न अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. ग्रामीण भागात आजही अनेक स्त्रिया आपल्या मुलांच्या आजारांपासून रक्षणासाठी ही पूजा श्रद्धेने करतात. फॅक्ट पाच. भारतात संक्रामक आजारांवर नियंत्रण आणण्यासाठी राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र आणि पल्स पोलिओ कार्यक्रम यासारख्या मोहिमा चालवल्या जातात. आजही शीतला माता ही स्वच्छता आणि आरोग्याच्या प्रतीक देवी म्हणून ओळखल्या जातात, जिच्या उपासनेने माणसे आरोग्याच्या महत्त्वाला ओळखतात. निष्कर्ष. शीतला मातेची कथा आपल्याला दाखवते की प्राचीन भारतातही लोकांना रोगप्रसार, स्वच्छतेचे महत्त्व आणि त्यावर उपाय यांची चांगली समज होती, जी आजच्या विज्ञानाशी पूर्णपणे सुसंगत आहे. प्रेक्षकांसाठी प्रश्न. तुमच्या मते शीतला मातेच्या पूजेमागे केवळ श्रद्धा आहे का, की त्यामागे आरोग्यविषयक शास्त्रीय शहाणपणही दडलेलं आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.